जय शिवराय, मी पांडुरंग कदम. आज आपण आहोत ताटे सावंगी या ठिकाणी आणि आज आपण चर्चा करणार आहोत मराठा आरक्षण या विषयावरती. आणि आमच्यासोबत चर्चा करण्यासाठी आमचे काका आहेत. काय नाव आहे काका तुमचं?
अच्युत गंगाधर ताठे.
कुठे इथे याच गावचे राहणार आहेत का?
हो, ताटे सावंगी.
ताटे सावंगीचे. बरं, तुमचं काय मराठा आरक्षणासंदर्भात म्हणणं सध्याची परिस्थिती पाहता?
हो. आम्हाला वाटतंय आरक्षण द्यावं, आमच्या मुलाबाळाला नोकऱ्या लागावं, म्हणजे आमची हे हेतू आहे पहिल्यापासून.
बर,
तर तुम्ही म्हणतात आज मिळाल, उद्या मिळाल, कवा मग आता मिळणार कवा?
बरोबर आहे.
हा, कवा मिळणार?
खूप दिवस झाले. किती दिवस झाले आता आरक्षणाचा लढा सुरू होऊन?
हा, आता 7 महिने झाले म्हणायला लागली तुम्ही.
7 महिन्यापासून मराठा आरक्षणाचा लढा सुरू आहे.
हो. हो.
सरकार पुढे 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 नेत आज 7 महिने उलटली आहेत, तरी सुद्धा मराठा आरक्षणाचा लढा या ठिकाणी थांबायला तयार नाही. तर त्याबद्दल बाबा तुमचं काय म्हणणं आहे?
हो. आम्ही म्हणतो आता आज म्हैस येईल, उद्या म्हैस येईल, महिना झाला तरी म्हैस येईना, मग याचं करायचं कसं? मग मला वाटतंय मग मी झालो कृष्ण, तो झाला मामा. मग एक वेळेस त्याला मतदान लावायचं, त्याला भाषा काय म्हणतो, एका बुकीत खलास करून टाकतो त्याला.
बरोबर आहे. मामाचं म्हणणं आहे की आपण हे मतातून दाखवायचं असेल ना पण हा, मामाचं एवढं आमचे काका आहे, त्या काकांचं म्हणणं असं आहे की मी म्हणजे काका कृष्ण बनायलेत आणि जे सरकारमधले जे राज्यकर्ते ते मामा आहेत, तर तुम्हाला चिटपट करण्याचं काम आम्ही कशाच्या माध्यमातून करणार आहे?
हा, मतातून दाखवायचंय. हो. हो, हे मामा आहे. हा. हा, मी मतदानातून करणार आहे.
मतदानातून करणार. नाही तर पुन्हा आमच्या लगेच फाडायला लगेच तयारच.
हो.
आमचे आपल्या ताटे सावंगी, ताटे सावंगीत ना आपलं ताटे सावंगीचे काका म्हणले की सरकारला हाणणार, तसं हाणणार नाही रे बाबा हो.
हा, ताटे सांगू. नाही नाही, हाणायचं नाही, काय नाही.
आम्ही आमच्या मतातून आमचे या ठिकाणी रोष व्यक्त करणार.
हो.
आता काका पुन्हा एक दुसरी महत्वाची गोष्ट आहे. आता गावागावातून आपण लोकसभेसाठीचे उमेदवार उभे करतोय, मग आपल्या गावातून कोणाला द्यायचे तिकीट?
हो. हो.
आपल्या मराठा समाजातून
महाराज आपली पसंतीवर आहे.
आपण माणसं उभे करायचे की नाही गावातून लोकसभेत?
नाही नाही, करायचे वा.
मला तर वाटतं ताटे सावंगीतून तुमचं नाव फायनल करावं.
हा, नाही करायचे म्हणजे करायचे.
ताटे सावंगीतून राहता का तुम्ही उभं?
राहू ना.
चला, काकांनी सुद्धा या ठिकाणी लोकसभेची इच्छा दर्शवलेली आहे. प्रत्येक गावातून 2 उमेदवार, मोठं गाव असेल तर 4 उमेदवार, या पद्धतीची या ठिकाणी भूमिका या महाराष्ट्रामधील प्रत्येक गावागावामध्ये घेतलेली आहे. काका रोज शेतामध्ये जातात का नाहीत काका?
हा, जातो जातो.
रोज शेतामध्ये जाणारे काका आहेत, कुठं कशा मोठ्या शहरामध्ये जात नाहीत काय नाहीत, परंतु त्यांनी मराठा आरक्षणाविषयीची भूमिका या ठिकाणी व्यक्त.
हा. मी काय आम्हाला वाटतं आमच्या लेकरा बाळाला लवकर नोकऱ्या लागा, शिकू शिकू रे हे झाले, हैराण झाले, ते काहीच नाही, उपयोगच नाही त्याचा. मग कशा कोणाच्या मागं राहायचं मग?
म्हणजे आता तुम्ही कोणत्याच राजकीय पक्षाच्या मागे राहणार?
नाही नाही नाही, कोणाच नाही.
कशामुळं?
ह्या आरक्षणामुळं.
म्हणजे कोणीच भूमिका मांडली नाही आरक्षण,
नाही नाही, कोणी मनीष नाही आरक्षण द्यालो म्हणून सरने घुमवायले.
सगळे घुमवायला लागले.
त्याच्यामुळे काकाचं म्हणणं आहे कोणत्याच राजकीय पक्षाच्या पाठीमागे उभं राहायचं नाही, कारण की पाहिलं असेल मराठा आरक्षणासाठी ठामपणे भूमिका घेणारा एकही राजकीय पक्ष या महाराष्ट्रामध्ये नव्हता.
हा
त्यामुळे काकाचं म्हणणं आहे की आता कोणीच आमच्या, तुम्ही एखादा राजकीय पक्षाचा व्यक्ती आला तुमच्या दारात तर तुम्ही त्याला चहा पाजणार का?
नाही ना, काहीच करणार नाही. म्हणजे ते आपल्याला विचारायला तयार नाही, काय करायचं?
बरोबर आहे. म्हणजे त्यांचं म्हणणं आहे आम्ही चहा प्यायला सुद्धा मतदान करण्याचं तर लय लांबचीच गोष्ट राहिली, पण आम्ही त्यांना चहा प्यायला सुद्धा या ठिकाणी बोलवणार नाही.
अहो आम्हाला वाटतंय मराठ्याची समधी उमेदवार आहेत आपल्या इकडे, पण एखाद्याने तरी भाग घेतला का याच्यात?
कारण बरोबर आहे, बरोबर आहे,
तुम्ही सांगा. चला बाबा, एखाद्या सावंगीला तोंड देऊ का, एखाद्या रायपूरला देऊ का, एका चिकांडाला देऊ, असे समजा तालुका शिरूरमध्ये एखाद्याने दिलंय का तोंडाला? बाबा आपला तालुका असा आहे का, आपला तालुका तसा आहे का, आरक्षण भेटलंय का नाही भेटलंय का, विचाराय आले का?
बरोबर आहे. काकाचं म्हणणं स्पष्ट आहे की कोणत्याही राजकीय पक्षाने या ठिकाणी स्पष्टपणे भूमिका मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये घेतलेली नाही. त्यामुळे कोणत्याही राजकीय पक्षाला आमच्या दारामध्ये येऊन मतदान मागण्याचा अधिकार आमच्या घरापुरता तरी या ठिकाणी मर्यादित नाही. त्याही पलीकडे जर आमच्या घरामध्ये आले तर आम्ही त्यांना चहासाठी सुद्धा विचारणार नाही. ही भूमिका सामान्य मतदारांनी या महाराष्ट्रामध्ये घेतलेली आहे. त्यामुळे राज्यकर्त्यांना विनंती आहे, आणखीनही वेळ गेलेली नाही. सगळे सोयऱ्याचा जो अधिसूचना आहे त्याचं कायद्यामध्ये रूपांतरण करण्याचा कृपया आपण प्रयत्न करावा.
आणि त्याने करावं, आणि त्याने करावं.
हा सर्व दोनच मिनिटं काका, तो करणं गरजेचं आहे. काकाची ती भावना आहे. जो सगळे सोयऱ्याची जी अधिसूचना आहे त्याचं कायद्यामध्ये रूपांतरण करून मराठा समाजाला न्याय देण्याचं काम करावं. हे सर्वसामान्य मतदार आहेत, त्यांच्या मनातल्या या भावना आहेत. हे सॅम्पल आहे. हे प्रत्येक मराठा समाजामधील एक जो गरजवंत मराठा आहे त्या गरजवंत मराठ्यांच्या मनातील भावना आपण सॅम्पल स्वरूपामध्ये या ठिकाणी पाहिलेली आहे. परंतु अशाच प्रकारची भावना प्रत्येक मराठा समाजातील बांधवांच्या मनामध्ये आहे. त्यामुळे राज्यकर्त्यांना विनंती आहे, जर तुम्हाला हे लोकसभेचं इलेक्शन व्यवस्थित होऊ द्यायचं असेल आणि जर तुम्हाला मराठा समाजाविषयी थोडंफार जर काळजी असेल तर कृपया नाटक न करता, सर्वच राजकीय पक्षांना बोलतोय मी, की आपण या ठिकाणी त्या अधिसूचनेचं रूपांतरण कायद्यामध्ये करून या मराठा समाजाला न्याय देण्याचं काम करावं. अन्यथा कोणत्याही राजकीय पक्षाच्या व्यक्तीला आम्ही आमच्या दारामध्ये उभे करणार नाहीत. ही माझी भूमिका नाहीये, हे तळागाळामध्ये असणाऱ्या सर्वसामान्य मतदाराची या ठिकाणी भूमिका आहे. त्यामुळे राज्यकर्त्यांना विनंती आहे की आधी आपले आचारसंहिता लागायच्या अगोदर आणखीनही वेळ गेलेली नाही, कृपया मराठा समाजाशी आपण मराठा समाजाला गृहीत धरू नये, त्यांना न्याय देण्याचं काम करावं आणि सगळे सोयऱ्याचा जो कायदा आहे, अधिसूचना आहे, त्याचं कायद्यामध्ये रूपांतर करण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करावा, नाहीतर तुम्हाला कुणीही दारामध्ये उभं करणार नाही. त्यामुळे विनंती आहे की आपण आमच्या सर्वसामान्य गरजवंत मराठ्याच्या भावना समजून घेण्याचा या ठिकाणी प्रयत्न करावा. काकांनी तर त्यांच्या पद्धतीने या ठिकाणी सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. पुन्हा काय काय सांगायचं तुम्हाला मॅसेज गावामध्ये तुम्हाला त्याने
काय नाही, प्रवेश बंद. हा प्रवेश बंद आपला, कोणता नेता असो त्याला याची बंदी
कोणत्याही राजकीय पक्षाने आमच्या दारामध्ये येऊ नये या प्रकारची भूमिका सर्वसामान्य मतदार या ठिकाणी घेतोय.
येऊ नये.
तर राज्यकर्त्यांना विनंती, कृपया यावरती विचार करावा, नाहीतर या सगळ्या रोषाला आपल्याला सामोरं जावं लागेल. तुर्तसा थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा लाख मराठा.